तो परत आपला जुना जो होता ना ते सगळी वस्तू रिटर्न आली.
बरोबर. हा,
म्हणजे आता तो ट्रेंड बदलत असतो, तर ही ती ट्रेंडी वस्तू
ट्रेंड बदलत असतो. हा,
आता पहिले लोक फुल हाताचे ब्लाऊज घालायचे, मध्ये कमी झाले शॉर्ट हाताचे, आता परत
मध्ये
परत फुल घाला.
फुल हाताचे घालायला लागले.
परत फुल घालायला लागला. म्हणून ट्रेंड आहे ना, ट्रेंडचा भरोसा नसतो.
हा.
पण काही वस्तू असतात ना ते एव्हरग्रीन असतात, ते हमेशा राहतात.
हा, एव्हरग्रीन असतात.
जसं आपली नऊवारी साडी जी आहे ना, खणची साडी, पैठणी साडी, ती हमेशा राहणारी आहे, ती कंपल्सरी आहे.
बरोबर बरोबर, ती कंपल्सरी राहणारच आहे. तर याच्यामध्ये एक वस्तू सांगा की कमीत कमी प्राइस किती असेल याची?
45 रुपयापासून साडी सुरू.
45 रुपयापासून साड्या. विचार करा, तुम्ही इमॅजिन करू शकतात की साड्यांमध्ये किती मार्जिन आहे.
हो.
स्वतः आम्ही आलो आहे अजमेरा फॅशनमध्ये. सगळ्यात पहिले इकडे शू काढायचे. केवढं मोठं मार्केट आहे आणि थर्ड फ्लोअरला आलो आम्ही. इकडे रिसेप्शन आहे आणि इकडे त्यांचे वेगवेगळे असे हे आहेत, कंपार्टमेंट्स केले आहेत, केबिन्स केले आहेत, अकाउंट्स, बिलिंग, कॅश काउंटर.
तेरे को फोन जो भेजा मैंने अभी।
व आता आम्ही इकडे पोहोचलेलो आहे ajmera fashion, जे इकडे टेक्स्टाईल मार्केटमध्ये आहे, रघुकुल मार्केटमध्ये, तिकडे पोहोचलो आहे. तर रिसेप्शनमध्ये थांबलो आम्ही. सिटिंग अरेंजमेंट चांगले केले बसायला, म्हणजे जे जे कस्टमर येतात ना आणि wholesale मध्ये घेण्यासाठी, त्यांच्यासाठी रिसेप्शनमध्ये समोर असा वेटिंग एरिया, सिटिंग अरेंजमेंट आहे. या साईडला अट्रॅक्टिव्ह खास करून इकडे रिसेप्शनला आलो ना, तिकडे धागे लावलेत, जिकडे वेगवेगळ्या कलरचे धागे आहेत शेडमध्ये.
हा, मस्त वाटतं.
कसं वाटतं ना?
अपना धागा अपना कपडा.
<laughs> नाव काय लिहिले वरती?
अपना धागा.
अपना धागा अपना कपडा. जिकडे तुम्हाला आम्ही आज काय दाखवणार आहोत, इकडे वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या, त्यांचे रेट्स किती स्वस्त मिळतात आणि त्यांचे रेट्स काय आहेत, आपण wholesale मध्ये हा आपण बिझनेस स्टार्ट करू शकतो. तर तुम्हाला प्रॉपर इन्फॉर्मेटिव्ह हा व्हिडिओ असणार आहे. काय प्राईसला इकडे साड्या मिळतात, कुठल्या कुठल्या क्वालिटीच्या आहेत, किती प्रकारच्या आहेत, तर हे सगळं तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर आतमध्ये आपण जाणार आहोत, त्याच्या अगोदर थोडं वेट करूया. इकडे मॅडम आहेत, त्यांच्याशी आमचा कॉन्टॅक्ट झाला होता, सो त्या येतील, नंतर आतमध्ये जाऊ आपण.
नमस्ते सर.
नमस्ते नमस्ते,
नमस्ते नमस्ते, स्वागत आहे तुमचं ajmera fashion.
thank you so much.
me Vaishnavi Chauhan.
Okay,
कसे आहात तुम्ही
आम्ही मस्त.
आम्ही मस्त, प्रवास छान झाला.
आणि प्रवास कसा झाला?
<laughs> मस्त मस्त.
मस्त झाला.
होय,
Okay. Hello baby.
हाय.
प्रज्ञू नावायचं.
Hi Pragnu.
<laughs>
चला जाऊया.
चला.
हो सर, चला.
चला आता आपण वेगवेगळ्या ठिकाणी फिरणार आहोत.
Yes sir.
त्याच्यामध्ये पहिलं सगळं काय बघणार आहोत आपण?
Yes sir, सगळ्यात पहिले तर मी स्वागत करते तुमच्या अजमेरा फॅशनमध्ये, तुमचंही आणि तुमच्या व्ह्युअर्सचेही. Welcome to Ajmera fashion.
Thank you thank you thank you.
आणि व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. तुम्ही अशी वस्तू शायदच पहिले कधी पाहिली असेल म्हणून.
नक्कीच. होय, आम्ही खास लोकांना सांगितलं की आपला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, पूर्ण डिटेल माहिती.
येस येस येस, चला.
चला,
हे ॲक्च्युली ही म्हणतात ना नीव, कोणत्याही बिल्डिंगची नीव असते ना, तशी ही अजमेरा फॅशनची नीव आहे.
अट्रॅक्टिव्ह वाटतंय. ओके,
धागा, येस,
धागा.
अच्छा, धाग्याने सगळं बनतंय.
धाग्याने सगळा कपडा बनतो, म्हणून ही आमची नीव.
<laughs> येस येस. आत्ताच्या या व्हिडिओमध्ये काय असणार आहे, सिल्क साडीज, साड्यांचे वेगवेगळे प्रकार, खास करून सिल्क साडीज खूप लोकप्रिय आहेत.
हं. हो.
हे नेहमी वापरायच्या साड्या, वर्षाला या साड्या खास करून बघायच्या होत्या.
बघायचे.
सो कुठले कुठले पॅटर्न आहेत, काय आहेत, कसं आहेत, तर इकडे स्टार्ट भरपूर अशा वरती वेगवेगळ्या बघायला मिळतील. आपण तिकडे जाऊया आता.
हं.
तुझी चॅनल पण आणली ना?
काटापदराच्या साड्या, मस्त साड्या आहेत.
नऊवारी साडी.
सो इकडे यांचे स्टाफ पण आहेत. तर आता बघू आपण, इकडे मॅडम आहेत, एक चव्हाण मॅडम, ते आपल्याला माहिती सांगतात, जेणेकरून आपल्याला त्याची संपूर्ण माहिती मिळेल. नमस्कार मॅडम, आपण आता बघतोय.
नमस्कार सर. सिल्कच्या साड्या, काठपदर, नऊवारी, पैठणी, खण आणि सिल्कच्या सगळ्या प्रकारच्या व्हरायटी.
ओके ओके
हो, आता सर व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या आधी मी हे दाखवू इच्छित आहे. ही जी ट्रॉली तुम्हाला दिसते ना, ही ट्रॉली आत्ताच नवीन तिथे माल आलेला आहे.
ओके, हे सगळं नवीन आहे.
हे नवीन कलेक्शन आलेलं आहे, आता आम्ही काउंटरमध्ये लावतोय.
ओके, इकडे बघू शकतो आपण.
या डेली वेअरच्या साड्या आहेत,
अच्छा,
रोज वापरणाऱ्या ज्या साड्या असतात ना, नाही ह्या डेली वेअर ज्या सिंथेटिक साड्या राहतात ना, त्या साड्या ह्या ठिकाणी आता नवीन माल आलेला आहे, तो घेऊन जात आहेत आता कस्टमरला दाखवण्यासाठी.
ह्या सिल्क साड्या आहेत आपण डेली वेअरच्या. ओके ओके ओके,
अशाच आमच्या इथे डेली नवीन माल येत असतो, डेली नवीन व्हेरायटीज येत असतात.
नवीन नवीन येत असतो, बघू शकता तुम्ही नवीन नवीन माल. आणि आता आपण चेक करणार आहोत सिल्क साडीज ना.
सिल्कच्या साड्या आहेत.
ओके,
चला
चला.
चला. प्रज्ञू, तुला बघायचेत का? प्रज्ञू नुसतं फिरतोय इकडचं पूर्ण.
त्याला इथे बघूनच मजा आली.
तर एक काम करूया, आपण सुरू करू ह्या छान अशा कांजीवरम साडीसोबत.
कांजीवरम साडी,
हो, आता ही साऊथकडे याला कांजीवरम म्हणतात, बाकी आपल्या इथे प्रॉपर जरीची साडी म्हणतात.
जरीची साडी बोलतात,
ही जरीची साडी पूर्ण जरीचं काम आहे यावर, गोल्डन तुम्हाला एक छान असा इफेक्ट येतोय ना.
शाईन येते.
शाईन येते. हां.
आणि पूर्ण भरलेली साडी आहे,
हं.
हो, ही त्याच्या गुलाबी आपण राणी कलर म्हणू शकतो, राणी कलरचा त्याचा बेज आणि हिरवा कलरची याचा पदर आहे,
पदर आहे.
पदर असणार. हां.
पदर. आता आपण त्याशिवाय खण साडी पाहूया.
ओके
तर ही माझ्याजवळ ग्रे कलरची खण साडी आहे, तुम्हाला वेगवेगळ्या कलरमध्ये मिळते, पण हा कलर ना युनिक आहे सर, एकदम युनिक आहे.
ओके,
तुम्ही ऐकले असेल खणच्या
हो.
गोऱ्या माणसांवरती चांगला
साड्या खूप ट्रेंडमध्ये आहे
हं, हं.
मस्त. आणि हे वाले पॅटर्न आजकाल जास्त चाललेत,
एकदम मॅडम.
जास्ती चालले हां ह्याच्या आणि गोल्डन त्याच्यावरती नेकलेस वगैरे घालतात, ते छान वाटतं.
सिल्क वाले जे म्हणजे हा
Silver necklace, silver necklace,
Silver necklace.
silver necklace वगैरे,
हो, सिल्वर ऑक्सिडाइज ज्वेलरी म्हणतात, त्याचा ट्रेंड चालू आहे.
हां, हां. बरोबर.
बरोबर.
तर ही ती वस्तू एकदम मॅम, कपडा पहा तुम्ही, सिल्क हा सॉफ्ट सिल्क, सॉफ्ट सिल्क आहे, सॉफ्ट एकदम नरम सिल्क आहे.
खूप छान आहे. सिल्क आणि साडी नेसायला पण एकदम छान. हां. नरम.
त्याच हिशोबाने आता भरभरून कलेक्शन मी दाखवत आहे तुम्हाला. आता नेक्स्ट खूप सगळे.
नाही, भरपूर सारे ऑप्शन्स आहेत आपल्याला.
आता जी नेक्स्ट वस्तू आपण पाहत आहोत ना, ही पण सिल्क आहे, पण ही आहे टसर सिल्क.
हां. ओके.
आता सिल्कमध्ये खूप सगळे प्रकार असतात, म्हणजे टसर, कोसा, बनारसी, मलबरी, पैठणी, काठपदर, नऊवारी.
ओके.
तर ही पहा, एकदम साधी सिल्क आहे, पण कपडा मॅडम तुम्ही कपडा फील करा.
हम्म. मस्त आहे. हो, कपडा एकदम स्मूथ आहे.
आणि उलट्या बाजूने मी दाखवते, हे आहे ना, हा कलर नाही याला, ह्याला कलर नाही देण्यात आलेला आहे.
हा.
हा विविंगचा धागा आहे.
ओके.
हे बघा,
अच्छा.
हम्म.
हे जे आत पुढच्या बाजूला जे आहे ना, हा जो गोटा आहे ना, हे एकामेकांशी धागे जुळलेले आहेत.
अच्छा. ओके.
जुळलेले आहेत.
ते पाठी असे दिसतात.
हा.
हां.
हे पाठी असे दिसतात.
ओके.
आणि हे पूर्ण विविंगचं काम आहे, याला विविंग म्हणतात.
ओके. विविंग म्हणतात.
आणि हे बनवण्याची प्रोसेसच वेगळी असते, याला बनवण्याचे मशीन वेगळं असतं.
मशीन वेगळी असते.
पूर्ण साडी बनल्यानंतर त्यावर विविंगचं काम होत असतं.
सो याच्यामध्ये पण एका एका पॅटर्नमध्ये आपल्याला कलर्स वेगळे मिळू शकतात.
हो, वेगवेगळे कलर, वेगवेगळे डिझाईन मिळतील. आता नेक्स्ट साडी जी आपण पाहत आहोत
ती आहे ती नवीन पॅटर्न सिल्क साडी पण.
ही आहे सिल्क साडी. आता ही सिल्कला पोचमपल्ली पण म्हणण्यात येतं. पोचमपल्ली का म्हणतात माहिती का?
ओके.
ही जी डिझाईन आहे ना, या डिझाईनचं नाव आहे पोचमपल्ली.
ओके. पोचमपल्ली असं हे दिसतात ते डिझाईन साऊथ इंडियामध्ये जास्त.
पोचमपल्ली, हो, साऊथ इंडियामध्ये याचं नाव पोचमपल्ली आहे.
हां.
बाकी आपल्या महाराष्ट्रात जरीची साडी
ओके. कर्नाटक साईडला आपण तिकडे गेलो त्या साईडला बघायला मिळतं सगळं.
हो बघायला मिळतं, पण याची डिमांड आपल्या महाराष्ट्रात ही चालत असते, असं नाही की आपल्याकडे नाही, सगळ्या ठिकाणी चालते.
ओके ओके. सगळ्या ठिकाणी चालते.
आता अजून
आणि इव्हन सगळ्या प्रकारची माणसं वेगळ्या ठिकाणी राहतात ना मेट्रो सिटीजमध्ये.
आता मी महाराष्ट्राची, पण मी राहते गुजरातमध्ये, त्या हिशोबाने ओव्हरऑल राहतात.
बरोबर.
आता ही पहा, याचा रिच पल्लू आहे. पदर जो आहे ना इथून सुरू होतोय आणि पहा इथपर्यंत हा पूर्ण याचा पदर.
ओके.
तर पदर याचा मोठा आहे. याची साडीची बॉडी पहा, हिरव्या कलरची साडीची बॉडी आहे
गोल्ड हे आपलं हे कलर आहे.
आणि त्याचा हे पहा, हा याची बॉर्डर आहे.
ह्या पल्लू आहे असा. बॉर्डर आहे.
ओके.
बॉर्डर ही याची पहा. मी पूर्ण साडी दाखवते एकदा.
मस्त, छान आहे कलर एकदम.
सुंदर आहे ना एकदम, कलर ही छान आहे, त्याच्यावरची डिझाईन ही छान आहे.
तुला हा कलर मस्त वाटेल.
हा, मस्त वाटतं.
अजून दाखवते. आणि मॅम घरी विकण्यासाठी ना ह्या साड्या अप्रतिम अशा आहेत.
अप्रतिम.
हो,
आता तुमच्या मनात हे असेल की ही पण छान आहे, ही पण छान आहे,
हे पण छान.
कन्फ्युज होऊ शकतो.
अरे ही तर एकदम छान आहे, राईट?
छान हा.
तर असंच होतं. एवढ्या छान क्वालिटीच्या आणि डिझाईनच्या साड्या तुम्हाला मिळतील नाही ते की विकण्यासाठी मार्जिनेबल आहे.
नक्कीच.
अजून एक सिल्कची साडी,
बऱ्याच गोष्टी बघतोय आम्ही कधीपासून, नवीन नवीन सगळ्या गोष्टी.
हे पहा, सगळ्या जेवढ्याही मी दाखवत आहे ना तेवढ्या वेगळ्या.
बरोबर.
तुम्ही एकदा परत दाखवते बॅक साईडला.
इकडे बघताय, हे इकडे डायरेक्ट नवीन लॉट आलाय सगळं.
हा, हे सगळे नवीन माल जो आहे ना, नवीन कलेक्शन जो आहे ना एकामेकांना देत आहेत, म्हणजे की नवीन कलेक्शन जो आहे ना तो अपडेट करतोय. जसं मी तुम्हाला सांगितलं, आता ते अजून नवीन आणतील सिल्कमध्ये, daily वेअरमध्ये, Party.
ओके. Okay okay okay.
आता ही अजून एक छान अशी सिल्कची साडी, चला याला ओपन करू. मी याचा पदर दाखवते सगळ्यात आधी. हा याचा पदर आहे,
अच्छा.
हम्म.
हा याचा पदर आहे.
ओके.
आणि साडी चला ओपन करते मी.
कलर तर एकदम भारी भारी कलर आहेत एकदम.
साडी एकदम स्मूथ आहे.
साड्या पहा,
साडी एकदम स्मूथ आहे.
हा,
एकदम स्मूथ आहेत.
हां.
आणि असं वाटतंय ना तुम्हाला कोणती कोणती नाही. आणि तुम्ही मार्केटमध्ये कितीला घ्याल? जस्ट मला एक आयडिया द्या, अंदाजा.
अंदाज लावतो.
अंदाजे काय सांगू, 1000च्या वरतीच.
800-700च्या वरतीच असणार, 800-900च्या वरतीच असणार.
हां. हां.
हा, 800, 900, 1000, 1200, 1500,
हां.
हा
हं.
जशी जागा तशी साडीची किंमत
किंमत.
हा, एरियानुसार असतात ना रेट्स.
हां.
एरियानुसार. आता अजून एक साडी दाखवते. हा जो कपडा आहे मॅम, तुम्ही एकदा कपडा इथूनच फील करा.
हो, खूप मस्त आहे एकदम.
कपडा ही जरी आहे आणि हा कपडा आहे.
हां.
बरोबर.
तर चला यालाही ओपन करून दाखवते. फोल्डिंग वेगवेगळी मिळतील तुम्हाला,
कलर्स एवढे आहेत ना, बापरे.
कलर्सची
कलर्स वेगळे, डिझाईन वेगळे, पॅटर्न्स वेगळे, जसं तुम्हाला हवंय तशा.
डिझाईन वेगळे, पॅटर्न्स वेगळे, चॉईस खूप आहेत तुम्हाला इकडे.
चॉईस खूप आहे.
हे पहा, ही पण वेगळी साडी.
हं.
अजून एक दाखवते. आता ही ना थोडी फ्युजन वाली आहे.
ओके.
या काठपदरच्या साड्या दाखवत आहे मी तुम्हाला.
हां,
सगळ्या काठपदर
सगळ्यांवर काठ आहे,
काठापदर आहे.
आहे. हा, आणि हे दिसायला असे पेरल्यावरती खूप
सगळ्या काठपदर आहे.
सिल्क हां, छान वाटतात एकदम.
घातल्यावरती चांगलं वाटतात.
आणि आपल्या इथे लग्नामध्ये, मोस्टली लग्नामध्ये ना सिल्कच्या साड्या 90% बायकांनी ना
हो.
घालतात. हा
सिल्कच्या साड्या घातलेल्या असतात. आणि आपल्या आता तर ट्रेंड चालू आहे, नवरी बाई सुद्धा सिल्कची साडी घालते वेगवेगळ्या कलरची, हिरवा म्हणा, लाल म्हणा, नऊवारी
कलर.
हा, बरोबर बरोबर.
साडी घालते. तो परत आपला जुना जो होता ना ते सगळी वस्तू रिटर्न आली.
हा,
म्हणजे आता तो ट्रेंड बदलत
ट्रेंड बदलत असतो.
हां.
हा,
असतो, तर ही ती ट्रेंडी वस्तू
आता पहिले लोक फुल हाताचे ब्लाऊज घालायचे, मध्ये कमी झाले शॉर्ट हाताचे, आता परत
मध्ये
परत फुल घाला.
फुल हाताचे घालायला लागले.
परत फुल घालायला, म्हणून ट्रेंड आहे ना, ट्रेंडचा भरोसा नसतो.
हां.
पण काही वस्तू असतात ना ते एव्हरग्रीन असतात, ते हमेशा राहतात.
हा, एव्हरग्रीन असतात.
जसं आपली नऊवारी साडी जी आहे ना, खणची साडी, पैठणी साडी, ती हमेशा राहणारी आहे, ती कंपल्सरी आहे.
बरोबर बरोबर. ती कंपल्सरी राहणारच आहे.
आता मी तुम्हाला अजून एक साडी दाखवते. आता ही आहे डोहाळ जेवणाची साडी.
ओके.
अच्छा.
डोहाळ जेवणाची साडी.
बरोबर.
चला मी याला प्रॉपरली पहिले ओपन करते. हे पहा, पहिले याचा पदर दाखवते. हा याचा पदर आहे,
हां.
अच्छा, मस्त डायमंड लावलेले आहेत
डायमंड आहे त्याच्यावर.
हा डायमंड आहेत पदरवर. ओ, आणि साडी ही आहे साडी,
पूर्ण.
हं.
याचा हे बघ ना, काठ बघ ना कसं वाटत.
डिझाईन पण बघा.
ही पूर्ण डोहाळ जेवणाची साडी आहे. आणि त्यावेळेला भराई म्हणतात आणि डोहाळ जेवण म्हणतात, नाव तर वेगवेगळं आहे, पण आपल्या इथे हिरवी साडी कन्सिडर केली जाते ना, एकदम शुभ मानला जातो लग्न समारंभात बी हिरवा कलर.
बरोबर, शुभ मानलं जातं.
आणि तुम्ही ही साडीचा कपडा पहा मॅम.
इव्हन आपले जे साखरपुडे असतात तेव्हा पण अशाच प्रकारची साडी आहे.
हां. सगळं.
साखरपुडाही, हो, साखरपुड्याच्या वेळेलाही.
हं.
आणि दुकानदार, तुम्ही एक विचार करा की साखरपुड्याची समजा तुम्ही बस्ता करायला गेलेत कुठे, आणि त्या बस्ता करताना तुम्ही ज्या साड्या घेतात, ज्या दुकानदाराकडून घेतात ना, त्याला किती फायदा असेल.
बरोबर, भरपूर फायदा.
बरोबर.
आमच्या इथे कमी रेटचे, ते ज्या ठिकाणून म्हणजे आमच्याजवळून जेव्हा कपडा घेतात ना त्यांना स्वस्तात मिळतो, पण ते तुम्हाला महागमध्ये देत असतात.
बरोबर.
बरोबर.
आणि प्रत्येक एरिया वाईज पण रेट असतो ना,
कारण की
हां.
त्या हिशोबाने मार्केट्स आहे, मार्केटच्या.
बिलकुल बिलकुल. आणि खेड्यागावात कसं असतं ना, एकतर लोकांना गावात पूर्णपणे वस्तू मिळत नाही, म्हणून त्यांना शहरात जावं लागतं.
हम्म. बरोबर बरोबर.
बरोबर.
शहरात मग त्यांना महाग भेटतं. आता तुम्ही जर खेडागावात राहत असतील तर तुमच्यासाठी फायदा की तुमच्या गावातल्या लोकांना जर चांगल्या वस्तू तुमच्याजवळच मिळतील तर ते तुमच्याजवळ येतील.
महाग मिळतात. बरोबर.
आणि तुम्ही शहरात राहत असाल तर नो डाऊट तुमचा तर एकदम छान प्रकारे बिझनेस चालणार आहे.
नक्कीच.
आता जी आपण नेक्स्ट साडी, ही पूर्णपणे पूर्ण जरीची साडी.
याला किती शाईन आहे, तर चमकते अशी पूर्ण,
चमकते.
हे पहा सर, ही पूर्ण
पूर्ण शाईन आहे.
पूर्ण शाईन आहे.
जरीची
लाईटीवर एकदम चमकणार.
जरीची साडी आहे,
हा.
मस्त.
एकदम छान आहे ना,
फुल हाताचा ब्लाऊज एक नंबर.
फुलाचा ब्लाऊज मस्त वाटेल ना.
तर बघ तो कट.
एक नंबर.
हा,
आणि मी तुम्हाला नऊवारी दाखवत आहे. आता ही पूर्ण आपली नऊवारी 9 मीटरची साडी
ओके, कॉटनमध्ये.
अच्छा. कट.
कॉटनमध्ये. मी याला अर्धी ओपन करते कारण की 9 मीटरची साडीची फोल्डिंग वेगळी असते,
ओके,
हां हां
तर त्या हिशोबाने तुम्हाला कळेल. पण तुम्हाला यामध्ये ब्लाउजेस या नऊवाऱ्या आहेत,
ह्या नऊवारी आहेत का? ओके, कॉटनमध्ये पण नऊवारी अशा येतात.
हां.
कॉटनमध्ये येते, सिल्कमध्ये येते, जसं हवंय तसं येते.
ही सिल्कमध्ये.
ओके,
सर मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की जरा तुम्ही या बाजूला याल तर मी तुम्हाला दाखवते.
नक्कीच. आता याच्यामध्ये सहावारी पण आपल्याला बघायला मिळतील ना? ह्या दोन नऊवारी आहेत.
हो, या 6 वाऱ्या होत्या, नऊवारीचे तुम्हाला एक्झाम्पल दाखवले.
ओके,
आता यामध्ये कलर पहा तुम्ही,
वेगवेगळे व्हेरायटीज, कलर कॉम्बिनेशन
असं वाटतंय ना हा कलर छान आहे, हा पण छान आहे, अरे वा हा तर एकदमच छान आहे, असं आहे.
हा हा, छान आहे. छान आहे.
तुम्हाला जर एक सेट मिळतोय ना तर त्याच्यात सगळे कलर्स छान मिळत आहेत. हे पहा
आणि अट्रॅक्टिव्ह सगळे कलर आहेत.
सहा सहा कलर आहेत एकूण.
हे बघा कलर, म्हणजे आपल्याला हवे ते कलर आपण,
सगळे. आणि
पिंक, ब्लू, येलो सगळे.
म्हणजे कस्टमर लोकांना आपण चॉईस ठेवू शकतो
हम्म.
हो, आणि तुम्हाला सिंगल पीस नाही, फक्त wholesale मध्ये
चांगल्या प्रकारचे.
wholesale.
मिळेल, ह्या गोष्टीचं लक्ष ठेवायचं आहे.
बरं,
1 2 3 4 5
पाच.
आता तुम्ही दाखवले ते हेच कलर ना?
आणि 6. जो फोटो इथे पाहू ना आपण, हा निळा आहे, जो फोटो दिसतोय तोच कलर आपल्या इथे मिळतो,
हा, फोटोमध्ये बरोबर,
बरोबर.
राईट.
तोच इकडे कलर मिळतो.
तसंच तुम्ही जेव्हा ऑनलाईन कलेक्शन मागवतात ना तर तुम्हालाही जो फोटोमध्ये दिसतो तेच वस्तू पाठवतो.
हा, तोच कलर आपल्याला देणार.
हो, त्याशिवाय कॉटन आहे, डेली वेअर साडी आहे, पार्टी वेअर आहे, ब्रायडल आहे, जशा वस्तू हव्या असतील तशा वस्तू आहेत.
ओके
म्हणून माझी तुमच्याशी रिक्वेस्ट आहे की तुम्हाला जर कपड्यांचा बिझनेस करायचा असेल तर ajmera fashionच तुमच्यासाठी बेस्ट आहे. साडी असो, कुर्ती असो, लेहंगा असो, नाईटी असो, लहान मुलांचे कपडे असो, जेही हवं असेल. मी एक बाजूला एक हलका तुम्हाला लुक देते.
ओके,
या सर, या बाजूने,
साड्याच साड्या.
या बाजूला तुम्ही पाहाल तर हे पूर्ण एक लुक आहे, हा पूर्ण व्हेरायटी आहे.
ओके
या बाजूलाही व्हेरायटी आहे.
ओके,
त्याच हिशोबाने इथे या, इथेही पूर्ण जे आहे ना काउंटर आहे. आणि ह्या बाजूला तुम्ही पाहाल जिथपर्यंत तुमची नजर,
पूर्ण हे साड्यांचंच आहे पूर्ण.
जेव्हापर्यंत तुमची नजर जाते ना, मी रिक्वेस्ट करते एकदा दाखवा, जेव्हापर्यंत तुमची नजर जाते ना जिथपर्यंत, ते पूर्ण, हे पूर्ण ajmera fashion आहे.
ओके ओके, बापरे, तिकडे पुढपर्यंत.
आणि साडी आहे, कुर्ती आहे, लेहंगा आहे, नाईटी आहे.
आता आपण आहोत थर्ड फ्लोअरलाच आहोत, म्हणजे पूर्ण थर्ड फ्लोअरला पूर्ण सगळं.
हा थर्ड फ्लोअरला आहोत. हो, थर्ड फ्लोअर आणि याच्या खालचा फ्लोअर दोघं आहे.
ओके
ब्लाऊज असो, पेटीकोट असो, अस्तर असो, फॉल असो, नाईटी असो, लेडीज अंडरगार्मेंट, सगळं काही आहे आणि भरभरून कलेक्शन आहे.
ओके, सगळं काय आहे.
म्हणून माझी रिक्वेस्ट आहे, कलेक्शन पाहिजे असेल तर स्क्रीनवर नंबर आहे, तिथे कॉल करा.
ओके, कॉल करून डिटेल माहिती घेऊ शकतात, इव्हन व्हिजिट पण करू शकतात.
हो, डिटेल माहिती घ्या. आणि ट्रान्सपोर्टेशन अवेलेबल आहे, तुम्ही कुठेही आहे तुमच्या घरापर्यंत माल पोहोचवण्याची जिम्मेदारी आमची, पण सिंगल पीस नाही, ओनली बंच वाईज.
ओके, सो आता इकडे हे दाखवतात ते कुठल्या हे कुठले आयटम्स आहेत?
जास्त माहिती. ही वर्क साडी, एम्ब्रॉयडरी साडी, एम्ब्रॉयडरी.
वर्क साडी आहेत. ओके ओके, आपण सिल्क बघितले आणि जे रेग्युलर डेली यूजवाले आहेत ते आपण आता बघितले आहेत.
हो हो सर, हो सर.
ओके. सो आता इकडे आम्ही बघितले त्या म्हणजे सिल्क साडी आणि रेग्युलर यूज करायला येणाऱ्या त्या साडीज. सो त्याच्यामध्ये आपल्याला वैष्णवी मॅडमने सांगितली संपूर्ण माहिती, वर्षाला पण समजलं, इकडे भरपूर काही गोष्टी समजल्यात. आणि इकडे खास करून आपल्याला wholesale मध्ये सगळं मिळतंय.
मिळणार, बरोबर.
नवीन लेडीजसाठी ज्या गृहिणी आहेत त्यांना बिझनेस करायचा आहे, ग्रुपने करायचा आहे, एकट्याने करायचा आहे, सो ते करू शकतात. इव्हन त्यांच्या घरच्यांची म्हणजे हजबंडची किंवा घरातले काही व्यक्ती असतात त्यांची हेल्प पण त्यांना घ्यायची असेल तर तसं करू शकतात.
हो हो
तर तुम्हाला इकडे डिटेल्समध्ये आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये डिटेल पण देतोय, इव्हन नंबर्स आहेत त्यावरती तुम्हाला त्यावरती हेल्प पण मिळेल. सो आम्ही इकडे आलो होतो खास करून सुरतच्या इकडे market फिरत होतो, त्याच्यामध्ये अजमेराच्या इकडे फॅशनमध्ये आलो आहे.
अजमेरा.
रघुकुल टेक्सटाईल मार्केट
हो, त्याच्या गेट नंबर 3 मध्ये यायचंय तुम्हाला. सेकंड क्रॉसने लिफ्ट नंबर 15 ने तिसऱ्या माळवर ajmera fashion आहे.
ओके, तिसऱ्या माळ्यावर ajmera fashion. आणि हे सुरत स्टेशनपासून जास्त लांब नाही आहे, 3 किलोमीटर फक्त.
3 किलोमीटर आहे.
तुम्ही टॅक्सी रिक्षा काही पकडाल तुम्हाला 40-50 रुपयात तुम्हाला कोणी इथे सोडेल.
हो
आणि वेगवेगळ्या प्रकारचे व्हेरायटीज आपल्याला बघायला मिळते.
हो बिलकुल.
तिकडे कस्टमर पण कंपल्सरी येत असतात.
हो सर, आणि का तुमच्यासोबत ना आम्ही एक सेल्समॅन देतो, ते सेल्समॅन तुम्हाला गाईड करतात.
<laughs> ओके, इकडे आल्यानंतर.
हो
आणि मुंबईपासून जर तुम्ही येणार असाल तर तुम्हाला जास्त काही लांब पण नाही, 3 तासामध्ये आपण पोहोचतो.
हो, आरामात
सुपरफास्ट फास्ट ट्रेन आहेत, बस आहेत, सगळं आहे. तर तुम्ही इकडे कधी आलात तर नक्की भेट द्या.
सगळं अवेलेबल आहे. सुरतमध्ये एअरपोर्टही आहे, सुरतमध्ये जे लोकल ट्रान्सपोर्ट असतं, बस आहे, ट्रेन आहे, रेल्वे आहे. त्याच्यानंतर कोणतेही लोकल तुम्ही टॅक्सी करून येऊ शकतात, तुम्ही बाय प्लेन बाय एअर येऊ शकतात, जसं यायचं असेल तसं.
आता याच्यामध्ये एक गोष्ट सांगा की कमीत कमी प्राइस किती असेल याची?
45 रुपयापासून साड्यांची.
45 रुपयापासून साड्या. विचार करा, तुम्ही इमॅजिन करू शकतात की साड्यांमध्ये किती मार्जिन आहे.
हो
सो तुम्ही बिझनेस करू शकता जे की तुम्ही तुमच्या एरियामध्ये घरातून.
सर, 45 रुपयाची मी एकदा क्लिअर करते. 45 रुपयाची साडी जी आहे ती बुटीकची साडी आहे.
बुटीकची साडी येते.
बुटीकची साडी तुम्हाला डेलिव्हरीची साडी 99 रुपयापासून, सिल्कच्या साड्या 165 रुपयापासून.
ओके,
सिल्क, प्युअर सिल्क, तुम्हाला जी प्युअर सिल्क जी आहे तुम्ही 400-500ला घेतात, 165 रुपयापासून.
प्युअर सिल्क. हां, Okay okay. So म्हणजे तुम्ही बघाल तसे तुम्हाला हव्या तशा साड्या चॉईसनुसार, टाईपनुसार तुम्हाला हव्या त्या पण पूर्ण सेटमध्ये घ्याव्या लागतील. समजा 6चा सेट असू शकतो, 12चा असू शकतो, साईज म्हणजे त्या सेटनुसार. तर तुम्ही नक्की या इकडे आणि नक्की भेट द्या. प्रज्ञा बघा कुठे कुठे मस्ती
हा बघा, प्रज्ञाची पूर्ण मस्ती चालली आहे, पूर्ण फुल एन्जॉय करतोय.
मस्ती मस्ती.
सो तुम्हाला आणखी साड्या आहेत ना पूर्ण वेगळ्या प्रकारच्या इकडे कशा कशा आहेत, कुठल्या कुठल्या आहेत ते बघायचे असतील ना, तर आम्ही तो वेगळा सेपरेट एक व्हिडिओ करतो, कारण हा व्हिडिओ तसा खूप मोठा होईल. सो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल जरूर लाईक करा. तुम्ही चॅनलवरती नवीन असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नक्की फोन करून भेट द्या किंवा कॉल करून माहिती घ्या. चला बाय बाय, नेक्स्ट व्हिडिओमध्ये प्रज्ञ पुढच्या व्हिडिओमध्ये बाय करूयात.
बघूया नेक्स्ट व्हिडिओ.
हा <laughs> Bye bye.
बाय.
त्याला शिकलाय तो ऑटोमॅटिक. बाय.
बाय.